डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. संगमनेरच्या पंचायत समितीमध्ये देशाचा अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. इयत्ता पाचवी आणि आठवीच्या राज्यस्तरीय तसेच जिल्हास्तरीय गुणवत्ता यादीमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांच्या हस्ते आणि गटविकास अधिकारी अनिल नागणे यांच्या उपस्थितीमध्ये पंचायत समितीमध्ये ध्वजारोहण झालं आणि राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली गेली. यावेळी सर्व खातेप्रमुख, अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येनं हजर होते. Somnath Madane, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.